गोरेगाव ग्राम मुंडीपार येथे श्री दिगंबरजी ठाकूर सर मुंडीपार यांच्या भव्य आवारात राजाभोज जयंती हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मणजी भगत, उपाध्यक्ष सभापती पंचायत समिती मनोजजी बोपचे, उद्घाटक पंचायत समिती सदस्या शीतलताई बिसेन, दीप प्रज्वलन माजी उपसभापती पंचायत समिती सुरेंद्रजी बिसेन, माजी नगर उपाध्यक्ष सुरेशजी रांगडाले, रंगमंच पूजक माजी सरपंच हिरापूर विजयजी बिसेन, मार्गदर्शक अध्यक्ष जिल्हा गोंदिया DI Katre sir, प्रमुख पाहुणे उपसरपंच मुंडीपार BG Katre sir, अध्यक्ष शंकरजी बिसेन, माजी अध्यक्ष घनश्यामजी चौधरी, अध्यक्ष भुरनलालजी रहांगडाले, उपाध्यक्ष हिमचंदजी बिसेन यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
आपला आदरणीय मंडळीसाठी इंगला धरशार आपला कार्यक्रम गटवाली माता कोशे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.